मित्रांनो, तुम्हाला पुणे शहराजवळ घर घ्यायचे आहे? जर तुम्हाला फ्लॅटच्या बजेटमध्ये रॉ हाऊस मिळाला तर तुमचे रॉ हाऊस बंगल्याचे स्वप्न पूर्ण होणार. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे भन्नाट ऑफर. आज तुमचे सात ते आठ लाख रुपये वाचणार आहेत. हे आहे हडपसर. या ठिकाणापासून अगदी दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर लंबोदर विलास हा प्रोजेक्ट आहे. तर मित्रांनो, दोन बी एच के आणि तीन बी एच के रॉ हाऊसची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आणि आकर्षक किंमत ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. एकवीस एप्रिल रोजी या प्रोजेक्टचे उद्घाटन झाले असून त्याच कार्यक्रमामध्ये सात ते आठ रॉ हाऊस बुक झाले आहेत. तर तुम्ही वाट कसली पाहताय, लवकरच संपर्क करा. हा जो हायवे आहे याला पुणे सोलापूर हायवे म्हणतात. ह्याच हायवेच्या जवळच लोणी काळभोर कदम वस्तीमध्ये आजचा प्रोजेक्ट आहे. पुणे शहरातील या भागांचा विकास अतिशय वेगाने होत आहे. KRUPASINDHU DEVELOPERS आणि एम्पायर डेव्हलपर्स नेहमी तुमच्या गुंतवणुकीच्या दृष्टीने चार पावलं पुढचा विचार करून अवघ्या काही वर्षातच चांगला परतावा मिळावा असा विचार करूनच जागेची निवड करतात. आज या भागाशी संलग्न असलेला आणि एकूण दोन आणि तीन B H K row house project म्हणजेच लंबोदर विलास होय. हा प्रोजेक्ट आर झोन आहे. आपल्या प्रोजेक्टजवळच बाजारपेठ आहे, त्यामध्ये तुम्हाला फ्रेश भाजीपाला मिळेल. तसेच इथे कपडे, किराणा, सोन्याची दुकाने देखील आहेत. एकशे वीस एकरमध्ये पसरलेली M I T Art Design and Technology University आपल्या प्रोजेक्टच्या जवळच आहे. इथे तुम्ही ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन असे शिक्षण घेऊ शकता. तसेच इथे खूप मोठे मोठे इंटरनॅशनल स्कूल देखील आहेत, त्यामध्ये तुम्हाला पहिली ते दहावीपर्यंतचे शिक्षण मिळून जाईल. लोणी काळभोरमध्ये मोठे मोठे हॉस्पिटल तुम्हाला पाहायला मिळतील. सोलापूर हायवे शेजारी असलेले विश्वराज हॉस्पिटल आपल्या प्रोजेक्टपासून पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. लोणी रेल्वे स्टेशन आपल्या प्रोजेक्टच्या जवळच आहे. इथे तुम्हाला ट्रेनची सुविधा उपलब्ध होईल. पुणे महानगरपालिकेच्या बससुद्धा या ठिकाणी रेग्युलरली येत असतात. पाचशे एकरमधला रिव्हर व्ह्यू सिटी हा मगरपट्टा सिटीचा प्रोजेक्ट अगदी जवळच आहे. ह्या प्रोजेक्टमुळे संपूर्ण एरियाची व्हॅल्युएशन कितीतरी पटीने वाढणार आहे. खडकवासला धरणातून कदमवाक वस्तीसाठी हक्काचे पाणी मिळणार आहे आणि त्या प्रकल्पाचे काम देखील सुरू झाले आहे. अष्टविनायकांमधील थेऊरचा चिंतामणी गणपती आपल्या प्रोजेक्टपासून दहा मिनिटाच्या अंतरावरच आहे. तसेच निसर्गाच्या सानिध्यात असलेले रामदरा मंदिर आपल्या प्रोजेक्टपासून जवळच आहे. स्वारगेट ते लोणी काळभोर असा मेट्रो प्रोजेक्ट फेज थ्रीमध्ये लवकरच होणार आहे.
मित्रांनो, रो हाऊसची डिटेल माहिती आपण पाहूयात. दोन B H K bungalow, area एक हजार पाचशे चोपन्न स्क्वेअर फूट प्लस तीनशे एकोणचाळीस square foot parking area, total area एक हजार आठशे त्र्याण्णव square foot. Living plus dining room बावीस फूट दहा इंच बाय दहा फूट. किचन सतरा फूट पाच इंच बाय दहा फूट. कॉमन टॉयलेट पाच फूट बाय सात फूट. पार्किंग एरिया तीनशे एकोणचाळीस square foot. First floor bedroom one अकरा फूट बाय दहा फूट. बेडरूम टू चौदा फूट पाच इंच बाय दहा फूट. बेडरूम वन टॉयलेट चार फूट बाय सहा फूट सात इंच. बेडरूम टू टॉयलेट आठ फूट बाय चार फूट सात इंच. बाल्कनी आठ फूट बाय पाच फूट. ओपन बाल्कनी अकरा फूट बाय चार फूट. तीन B H K bungalow, area एक हजार आठशे एकोणतीस स्क्वेअर फूट प्लस तीनशे एकोणचाळीस square foot parking area, total area दोन हजार एकशे अडुसष्ट square foot. Three B H K ground floor living room चौदा फूट पाच इंच बाय अठरा फूट पाच इंच. किचन दहा फूट बाय बारा फूट. बेडरूम वन अकरा फूट बाय अकरा फूट. कॉमन टॉयलेट चार फूट बाय सात फूट. बेडरूम वन टॉयलेट पाच फूट तीन इंच बाय सात फूट. वॉक इन वॉर्ड्रोब पाच फूट तीन इंच बाय सात फूट. पार्किंग एरिया तीनशे एकोणचाळीस square foot. Three B H K first floor bedroom two अकरा फूट बाय अकरा फूट. बेडरूम थ्री दहा फूट बाय बारा फूट. टेरेस चौदा फूट पाच इंच बाय बारा फूट. ओपन बाल्कनी अकरा फूट बाय चार फूट. बेडरूम थ्री टॉयलेट चार फूट बाय आठ फूट. बेडरूम टू टॉयलेट पाच फूट तीन इंच बाय सात फूट. वॉक इन वॉर्ड्रोब पाच फूट तीन इंच बाय सात फूट. ॲम्युनिटीज: गार्डन आणि सिटिंग एरिया, मंदिर, ॲट्रॅक्टिव्ह एंट्रन्स गेट आणि प्रोजेक्टला पूर्ण वॉल कंपाऊंड, क्लब हाऊस आणि जिम, वॉटर टँक. प्रत्येक रॉ हाऊससाठी स्वतंत्र कार पार्किंग, स्ट्रीट लाईट, प्रशस्त internal R C C road. Gudi Padwa launching offer: त्रेसष्ट लाखांचा दोन B H K row house फक्त छप्पन लाखांमध्ये, तर पंच्याहत्तर लाखांचा तीन B H K row house फक्त सदुसष्ट लाखांमध्ये. तर वाट कसली पाहताय? लगेच संपर्क करा. पत्ता: कदमवाक वस्ती, लोणी काळभोर, पुणे. संपर्क सात दोन चार नऊ पाच नऊ शून्य सहा शून्य दोन, सात दोन चार नऊ सात चार शून्य सहा शून्य सात. तर मित्रांनो, कसा वाटला हा रॉ हाऊस प्रोजेक्ट? आवडला असल्यास लवकर व्हिजिट करा.